Hello, komal ka kitchen kingमध्ये तुमच्या सगळ्याचं स्वागत आहे. तर आज मी मेथीची भाजी बनवणार आहे. मी मेथी धुवून निसून छान अशी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. तर तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल, लास्टपर्यंत नक्की बघा. तर मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये 2 चमचे. तर याला आपण तेल गरम झाल्यानंतर हे बघा, मी साईडला हिरवा ठेचा वाटून ठेवलेला आहे मिक्सरमध्ये. तर तुम्ही खलबत्ता असेल तुमच्यापाशी खलबत्त्यात वाटू शकता. तर मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेले आहे हिरवी मिरची आणि लसण टाकून. तर मी जिरे तिक्या टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे कढईमध्ये. तर जिरे तिक्या टाकल्यानंतर आपल्याला जे आपण मिक्सरमध्ये वाटण केलेलं आहे ठेचा, ते ठेचा याच्यामध्ये टाकून घेऊया. छान असं तडतडू द्यायचे आहे जिरे तिक्या. तर माझी रेसिपी लास्टपर्यंत बघा आणि लाईक कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर हे बघा, छान आपल्या जिरे तिक्या तडतडले आहे. आता आपण याच्यामध्ये ठेचा टाकून घेऊया हिरव्या मिरचीचा. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेतले होतं ते टाकलेलं आहे ठेचा. आणि तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची भाजून वाटू शकता किंवा कच्च्या पण वाटू शकता. तर मी कच्च्याच केलेलं आहे. जिला म्हणजे सकाळी गडबड राहते त्याने मिक्सरमध्ये कच्च्या करून टाकू शकता. त्यानंतर नाहीतर तुम्ही तव्यावर भाजून याला वाटूनमध्ये टाकू शकता. आणि हे बघा, मी मेथी स्वच्छ करून घेतलेली आहे, ते याच्यामध्ये टाकले आहे. आणि जे आपलं ते हिरव्या मिरचीचा ठेचा छान असा परतून घेतलेला आहे आणि छान आपण याला परतून घेऊया जी भाजी आहे आपली. नंतर आपल्याला डाळ टाकायची आहे याच्यामध्ये मुगाची डाळ साईडला भिजू घातलेली आहे मी. आपल्याला 1 ते 1.5 तास भिजू घालून ठेवून द्यायची आहे. यानंतर आपल्याला मुगाची डाळ टाकायची आहे. छान अशी मुगाची डाळ टाकल्यानंतर आपल्याला परतून घ्यायचं आहे. याला डाळीला आपल्याला शिजवायचं आहे, साईडला झाकून ठेवून द्यायचं आहे. तर 2-4 मिनटासाठी याची वाफ निघू द्यायची आपल्याला. कमी आचेवर याला शिजू द्यायची आहे. डाळ जी आहे ती कच्ची राहते, मधामध्ये थोडीशी वाफ द्यायची आहे आपल्याला, जास्त पण शिजवायचं नाही कारण भाजी आपली काळीसर पडते. तर आपल्याला हिरवी हिरवी भाजी खायला आवडते त्यासाठी. तर हे बघा, मी तुम्हाला भाजी आपली रेडी झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते आता मी खोलून.
छान असं साईड मधामधी तीनदा चारदा असं परतीत राहा, कारण बुडाला लागेल डाळ अशी, तर पाणी राहत नाही त्याला जास्त. याच्यामध्ये पाणी वगैरे काही नाही टाकायचं आहे आपल्याला, कमी आचेवरच शेकू द्यायचं आहे छान अशी. हे बघा, आपली छान अशी हिरवी हिरवी भाजी दिसत आहे बघा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर नक्की एकदाची तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तुम्हाला पुढील माझी जितक्या रेसिपी येतील ना तितक्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनला क्लिक करा की माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचावं म्हणून. तर.